आणि ज्यांनी माहीत नसलेले देश सुद्धा शोधून काढले. जे जे लोक समुद्र मार्गाने फिरायचे, समुद्रावरून फिरायचे, समुद्रातून जहाज घेऊन फिरायचे, त्यांना सुद्धा आपली दिशा कोणती आहे, आपण कुठे चाललोय हे शोधण्यासाठी हे राशी आणि नक्षत्र मदत करायचे. आता विचार करा, हे राशी नक्षत्र तुम्हाला माहित आहेत का? नाही. मग आपण माहिती करून घेतले पाहिजेत की नाही घेतले पाहिजेत? घेतले पाहिजेत. यासाठी लक्षात ठेवा की आपल्याला समजून घ्यावं लागेल की हे राशी नक्षत्र कसे अभ्यास करायचा. ही यासाठी मी तुम्हाला मदत करू शकतो. दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला रात्री स्काय वॉचिंग करायला शिकावं लागेल. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे ऍप्स वापरता येतील. खूप सारे ऍप्स आता मोबाईलवर अवेलेबल आहेत. असे ऍप्स आहेत की तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड केलं आणि तो ऍप ओपन केला आणि तुम्ही नुसतं आकाशाकडे पकडला दिवसा किंवा रात्री केव्हाही, तर तिथं जो तारा असेल त्या डायरेक्शनला तो तारा कोणता, त्याचं अंतर किती, त्याची आकृती कोणती, त्याचं नाव काय, सगळं सगळं तुम्हाला मोबाईलमध्ये पाहता येईल. असे काही ऍप्स सध्या आहेत. आणि जर हे ऍप्स तुम्हाला वापरता येत नसतील तर तुम्हाला खुल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी दुर्बिणीशिवाय आकाश निरीक्षण कसं करायचं हे शिकावं लागेल. जसं तुम्ही आज इथं आलात तसं तुम्हाला कधीतरी रात्री यावं लागेल. मग मी तुम्हाला रात्रीच्या वेळेला आकाशातल्या ग्रहताऱ्यांचा अभ्यास शिकवू शकतो. दुसरा ऑप्शन असा की तुम्हाला तुमच्या शाळेत रात्रीची शाळा भरवावी लागेल. मी आदरणीय मुख्याध्यापक सरांना विनंती करेन की कधीतरी तुम्हाला रात्रीची शाळा भरवा, रात्रीच्या वेळेला बोलवा विद्यार्थ्यांना आणि मग मला बोलवा, मग मी येईन तुमच्या शाळेत आणि तिथं बसून आपण आकाशात दिसणारे ग्रह तारे ओळखायला शिकू. पण अडचण ही आहे गावाची. आपण अंबाजोगाई शहरात राहतो, अंबाजोगाई शहर आहे, आता ते वरचेवर वाढत चाललं आहे, लाईट पोल्युशन वाढत चाललेलं आहे, त्यामुळे शहरात तारे कमी दिसतात. जर उघड्या डोळ्यांनी तुम्ही एखाद्या खेड्यातून आकाश बघितलं अंधाऱ्या रात्री तर तीन हजार पेक्षा जास्त चांदण्या नुसत्या डोळ्यांनी दिसतात. त्याच चांदण्या अंबाजोगाईतून पाचशे किंवा हजारच दिसतील, कमी दिसतात. म्हणून तुम्ही जर खेड्यात राहत असाल आणि जर तुम्हाला स्काय वॉचिंगची आवड असेल तर तुमच्या इतकं स्काय वॉचिंग चांगलं कुणालाच करता येणार नाही. मुंबई पुण्याचे सुद्धा सायंटिस्ट खेडोपाडी जाऊन स्काय निरीक्षण करतात, आकाश निरीक्षण करतात. म्हणून समजून घ्या की हे आकाश निरीक्षण तुम्हाला शिकायचं असेल तर सुरुवात कशापासून करायची आहे? बारा राशी आणि सत्तावीस नक्षत्र. कुठे सापडतील तुम्हाला ही सगळी नावं? तुमच्या कॅलेंडरवर. तुमच्याकडे जरी कॅलेंडर आहे तर कॅलेंडरवरही तुम्हाला नावं सापडतील. रोज चंद्र कोणत्या जागी असतो याचं नाव तुमच्या कॅलेंडरवर लिहिलेलं असतं. त्या नक्षत्राचं नाव कॅलेंडरवर लिहिलेलं असतं. तुमच्या मागे एक आकृती दिसतीये, इथं तुम्हाला दाखवले की चंद्र वेगवेगळ्या जागा बदलतो. अशा किती जागा बदलतो? सत्तावीस जागा बदलतो. त्याच जागांना आपण म्हणायचं नक्षत्र. काय म्हणायचं?
इंग्रजीमध्ये यांना कॉन्स्टिलेशन म्हणतात. चला आता दुसरं वाक्य सांगतो मी तुम्हाला. असं सांगतो आहे की आज रात्री शनी ग्रह तुम्हाला कर्क राशीत पूर्वेला संध्याकाळी आठ वाजता पाहायला भेटेल. कोणता ग्रह कुठं पाहायला भेटेल? कोणत्या राशीत? कोणत्या दिशेला? किती वाजता? आता एवढ्या माहितीवरून तुम्ही शनी ग्रह शोधून काढू शकाल का? काढू शकाल? काय वाटतंय? नाही. का नाही? पहिल्यांदा तुम्हाला पूर्व दिशा माहित पाहिजे, माहित असते. आठ वाजले पाहिजेत, माहित असतात. आठ कधी वाजतात, दिशा कोणती तेवढं कळतं. पण कर्क राशी माहितच नाही. मग तुम्हाला पहिल्यांदा शोधावं लागेल कर्क राशी म्हणजे काय, त्या कर्क राशीचे तारे कसे असतात, किती तारे असतात, त्यांच्यापासून कोणती आकृती बनते. मग आठ वाजता ती आकृती तुम्हाला शोधावी लागेल आणि मग तुम्हाला त्या आकृतीत तारे नसतील, ते सगळे तारे team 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 करत असतील, चमकत असतील आणि तेवढ्या ताऱ्यामध्ये जवळ असलेला एकच तारा, एकच तारा असेल, त्यांच्या एवढाच असेल, त्यांच्यावर लहान मोठा असेल, पण तो एकच तारा असा असेल जो अजिबात टिम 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 करणार नाही, तो असेल शनी, तो असेल शनी. पण डोळ्यांनी बघितलं तर काय होईल? तो चांदणी सारखा दिसेल, तुम्हाला कळणार पण नाही की तो शनी का कोण आहे. मग त्यावेळेला तुम्हाला लागेल दुर्बीण. आधी तुम्हाला डोळ्यांनी शनी ओळखायला शिकावं लागेल की तो शनी आहे, आणि मग तो ओळखल्यानंतर तुमच्यासाठी कामाला येईल दुर्बीण. मग तुम्ही ही दुर्बीण लावली म्हणजे दुर्बीण समजा ही अशी आहे माझ्याकडं, या दुर्बिणीच्या मदतीनं जर आपल्याला तारे पाहायचे असतील तर आपल्याला दुर्बीण त्या दिशेला, ठरलेल्या त्या दिशेला आपल्याला तिला वळवावं लागतं. One minute, yes. समजा शनी या दिशेला आहे तर मला दुर्बीण अशी वळवावी लागते, जिकडे शनी दिसतोय तिथे मला या दुर्बिणीचं तोंड लावावं लागतं. हे तोंड इकडून उघडं असतं, इकडून पूर्ण बंद असतं. आणि मग दुर्बिणीतून जेव्हा मी इथं त्याला आयपीस, या ठिकाणी आयपीस लावावा लागतो. सध्या मी हे झाकण लावलेलं आहे, इथं वेगळं आयपीस असतो. जे दहावीचे मुलं आहेत त्यांना आठवत असेल की नववीला धडा होता कोणता? टेलिस्कोप्स. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या टेलिस्कोप सांगितल्या होत्या, रिफ्रॅक्टर, रिफ्लेक्टर. रिफ्रॅक्टर नावाची टेलिस्कोप गॅलिलिओनं बनवली होती, रिफ्लेक्टर नावाची टेलिस्कोप न्यूटनने बनवली होती. ही दुसऱ्या प्रकारची टेलिस्कोप आहे. ओके, रिफ्लेक्टर. आणि मग इथे आरसा असतो खालच्या बाजूला, इथे लेन्स असतात, इथे वेगळे मिरर असतात. याच्या मदतीनं इकडचा लाईट इथून नेऊन वळवून इथे येऊन बघितला जातो आणि मग तुम्हाला तो शनी तुम्ही बघाल तेव्हा तो असा दिसेल जसा या भिंतीवर ठेवला.
डोळ्यांनी बघितला तर चांदणीसारखा दिसेल आणि दुर्बिणीतून बघितला तर असा दिसेल, रिंग सहित दिसेल. या पद्धतीनं तुम्हाला टेलिस्कोपचा वापर कधी करता येईल? पुन्हा एकदा आठवून बघा. पहिल्यांदा तुम्हाला काय शिकावं लागेल? नक्षत्र आणि राशी ओळखणे. दुसऱ्यांदा काय शिकावं लागेल? ग्रह ओळखणे. हे जे तुम्हाला आठ ग्रह दिसतात तुमच्या पुस्तकामध्ये आहेत, यापैकी पाच ग्रह, पहिला बुध, दुसरा शुक्र, तिसरा मंगळ, चौथा गुरु, पाचवा शनी, हे पाच ग्रह तुम्ही रोज रोज रात्री किंवा रोज पहाटे बघू शकता. रोज. त्यासाठी टेलिस्कोपची गरज नाही. त्यासाठी गरज काय आहे? नक्षत्र ओळखायला शिका, राशी ओळखायला शिका आणि ग्रह ताऱ्यांकडे बघायला शिका. हे जे सगळे ग्रह मी सांगितले हे दिसतात चांदणीसारखे डोळ्यांनी, पण दुर्बिणीतून बघितले तर मग त्यांचा असा आकार तुम्हाला दिसायला लागेल. त्यासाठी दुर्बीण आवश्यक असते. म्हणून लक्षात घ्या की स्काय वॉचिंग शिकण्यासाठी पहिल्यांदाच टेलिस्कोपची गरज नाही. मग टेलिस्कोपची गरज कधी आहे? हे सगळा अभ्यास, बेसिक अभ्यास झाल्यावर. हा बेसिक अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला टेलिस्कोपची गरज आहे. आणि जर तुम्ही हा अभ्यास करायला शिकलात तर मग तुमचा या विषयात इंटरेस्ट निर्माण होईल आणि मग तुम्ही पुढे पुढे जाल. नाहीतर काय होईल, जसे इतर लोक या ग्रहांना, या ताऱ्यांना घाबरतात, त्यांच्यावरून भविष्य ठरतं असं म्हणतात, असंच तुम्ही पण म्हणा आणि अंधश्रद्धाळू व्हाल आणि तुमचं नुकसान होईल. उदाहरणार्थ तो मंगळ, हा लाल रंगाचा मंगळ, हा मंगळ चांगला ग्रह आहे का वाईट ग्रह आहे? काय म्हणणं आहे तुमचं, चांगला आहे का वाईट आहे? वाईट आणि चांगला ग्रह असू शकतो का? पण आपल्या देशामध्ये या मंगळाला एवढे घाबर की या मंदिर बांधतात, मंगळचं मंदिर बांधून त्याची त्याची दिवस रात्र पूजा करतात. का बरं करतात? कारण जर हा मंगळ तुमच्या लग्न पत्रिकेत घुसला तर तुमचं लग्न जमू देत नाही. तुम्ही मग लग्न पत्रिका काढता, भटजीकडे जाता आणि त्याला म्हणता की आमचं लग्न जमवायचं, हे नवऱ्याची पत्रिका, ही नवरीची पत्रिका. आणि मग तो पत्रिका बघतो आणि तुम्हाला सांगतो की या पत्रिकेत काय आहे? मंगळ आहे, म्हणजे पोरगी मंगळी आहे. आणि पोराच्या पत्रिकेत असेल तर पोरगा मंगळ्या आहे. मग या मंगळीचं लग्न चांगल्या पोराशी होऊ शकत नाही आणि मंगळ्याचं लग्न जिच्या पत्रिकेत मंगळ नाही तिच्याशी होऊ शकत नाही. असं झालं तर काय होईल? मंगळी पोरगी किंवा मंगळा पोरगा असेल तर त्यांच्यापैकी ज्याला मंगळ नाही त्याचा लग्न झाल्याबरोबर दोन महिन्यात मृत्यू होईल. असं तुम्हाला कोण सांगेल? एखादा माझ्यासारखा बदमाश भटजी.
आणि मग तो तुम्हाला म्हणेल की ह्याच्यावर उपाय आहे का? मग तो म्हणेल आहे. काय आहे? पंचवीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये मला द्या, मी पूजा करतो. कुणाची? नऊ ग्रहांची पूजा करतो, मी इथं पूजा करतो पृथ्वीवर. आणि मग बावीस कोटी किलोमीटर दूर असलेला तो निर्जीव दगड मंगळ खुश होईल आणि मग तो तुमच्या पत्रिकेतून निघून जाईल. असं आपल्या देशातले लोक आज सुद्धा म्हणतात. तुम्हाला अनेकांना हिरोईनचं नाव माहित असेल, ऐश्वर्या राय. ऐकलंय नाव कधी? तुमच्या जीवनातली नाही, आमच्या काळातली ती हिरोईन आहे, पण आता ती म्हातारी झाली असेल. पण तिचं जेव्हा लग्न जमलं होतं तेव्हा एका भटजीनं तिच्याकडून पंचवीस लाख रुपये दक्षिणा घेतली होती मंगळ काढण्यासाठी. आणि मग तिचं मंगळ काढण्यासाठी तिचं एका पिंपळाच्या झाडासोबत आधी लग्न लावण्यात आलं आणि मग तिचं लग्न अभिषेक बच्चन सोबत लावण्यात आलं, दुसरं लग्न. समजायलंय? मग आता विचार करा, जर तुम्ही हा मंगळ आकाशात शोधलाच नाही, दुर्बिणीतून बघितलाच नाही, याचा अभ्यास केलाच नाही, तर तुमची फसवणूक होऊ शकते का नाही होऊ शकत? आमच्यासारखे बदमाश लोक तुम्हाला फसवू शकतात. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही काय केलं पाहिजे? आकाशात मंगळ शोधला पाहिजे, आकाशातला मंगळ दुर्बिणीतून बघितला पाहिजे आणि भटजीला सांगता आलं पाहिजे की बदमाश माणसा, तो भट, तो मंगळ जो ग्रह आहे तो खूप दूर आहे, बावीस कोटी किलोमीटर दूर आहे, त्याचा आणि माझ्या जीवनाचा काही संबंध नाही. नुसते मंगळालाच घाबरत नाहीत लोक, शनीला पण घाबरतात. ह्या शनीच्या नावाने तर अंबाजोगाई तीन मंदिर आहेत, शनी मंदिर आहेत आणि पूजा करतात लोक, दगड उभा करतात, त्याच्यावर तेल ओततात, शनीची पूजा करतात. शनीची पूजा केली तर शनी प्रसन्न होतो आणि नाही केली तर तो तुमच्या मागे लागतो हात धुवून, आणि मग तुमच्या जीवनामध्ये येते साडेसाती. काय येते? आम्ही आमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला जर त्रास द्यायला लागली तर म्हणतो काय साडेसाती लावलीस माझ्यावर. साडेसाती शब्द सगळ्यांना माहिती आहे. काय असतं साडेसाती म्हणजे? तुम्हाला मंगळ माहित नाही, तुम्हाला शनी माहित नाही, तो किती दिवसात फिरतो माहित नाही, त्याच्यामुळे तुम्हाला साडेसाती माहित नाही. आणि जो तुम्हाला साडेसाती काढून द्यायला ज्योतिषी आहे, तो बदमाश महाराज आहे आमच्यासारखा, त्यालाही माहित नाही की आकाशात कोणता शनी आहे आणि कोणता मंगळ आहे. ते त्या पुस्तकातलं बघून सांगायला काय, पण तुम्हालाही पुस्तक कळत नाही, त्यालाही कळत नाही, पण त्याला फसवायचं कसं हे कळतं. म्हणून तुम्हाला विज्ञान शिकावं लागेल का नाही शिकावं लागेल? नाहीतर पायातले हातातले काळे दोरे जे आजही आहेत कधीच जाणार नाहीत. घरावरची लिंबू मिरची कधीच जाणार नाही. जाईल का कधी? आणि मग जाणते, तांत्रिक, मांत्रिक, शकून बघणं आहे का नाही गावात? भूत करणी भानामती आहे का नाही गावात? ते सगळं तसंच राहील जर आपण विज्ञान शिकलो नाही तर. मग शिकलं पाहिजे की नाही?
विज्ञान शिकलं पाहिजे की नाही? ग्रहताऱ्यांचा अभ्यास केला पाहिजे की नाही? केला पाहिजे. म्हणून हा अभ्यास करायला शिका. आणि हे शिकल्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या विषयात अजून दोन पावलं पुढे जाल, दहावी नंतर बँगलोरला शिकायला जा, इस्रो मध्ये शिकायला जा आणि मग तुम्ही बनाल इंजिनियर. जेव्हा तुम्ही चांगले इंजिनियर बनाल तेव्हा तुम्ही रॉकेट बनवू शकाल. या रॉकेटचं नाव आहे पी एस एल व्ही. ज्या रॉकेटच्या मदतीनं आपण आपल्या पृथ्वीच्या भोवती सॅटेलाइट सोडतो. याचं नाव तुमच्या दहावीच्या पुस्तकात आहे, P S L V, polar satellite launch vehicle. याचं नाव आहे G S L V, geo stationary launch vehicle. आहे की नाही पुस्तकामध्ये? याच्या मदतीनं आपण माणसं चंद्रावर पाठवू शकतो, मंगळावर पाठवू शकतो. आणि मग जेव्हा याच्यातनं हे रॉकेट खालचा भाग असतो, वरच्या या ट्यूब मध्ये खूप मोठं असतं, एवढं छोटं नसतं रॉकेट, हे खूप मोठं असतं, दहा मजली बिल्डिंग एवढं असतं. आणि मग या वरच्या भागामध्ये हे असे अंतराळवीर बसतात आतमध्ये आणि मग हे रॉकेट जातं पृथ्वीच्या भोवती गर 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 फिरतं आणि स्पीड देऊन टाकतं. आणि स्पीड दिली तर हा खालचा भाग निघून जातो, हा वरचा भाग चंद्राच्या दिशेने जातो आणि मग चंद्राभोवती फिरतो आणि चंद्राभोवती फिरत फिरत मग चंद्रावर लँड होतो. आणि मग त्यातनं माणसं उतरतात चंद्रावर आणि चंद्रावर चालतात, पण असे चालत नाहीत जसा मी चालतोय. चंद्रावर असं चालताच येत नाही. मग चंद्रावर कसं चालावं लागतं? सशासारखं. चंद्रावर असं उड्या मारत चालावं लागतं. का? कारण काय कमी आहे चंद्रावर? ग्रॅव्हिटेशन कमी आहे, म्हणून चंद्रावर असं उडी मारत चालावं लागतं. आणि जर छोटी उडी मारली, आपली इथं उडी मारली तर एक अर्धा फूट जाईल, पण चंद्रावर एवढी जरी ताकद लावून उडी मारली सहा फूट उंच जाऊ शकते. आणि हे सगळा अनुभव कुणी घेतला? पहिल्यांदा घेतला एकोणीसशे एकोणसत्तर साली या दोन माणसांनी. यांचं नाव आहे नील आर्मस्ट्रॉंग आणि बज एल्ड्रिन. या दोन माणसांनी पहिल्यांदा चंद्रावर उतरले, वीस जुलैला फिरले तासभर, चंद्रावरची माती दगड गोळा केले, पुन्हा यानात बसले, ते यान पुन्हा चंद्रावर निघालं आणि पुन्हा पृथ्वीवर वापस आलं. असे आतापर्यंत बारा माणसं चंद्रावर जाऊन वापस आलेले आहेत. किती माणसं? आणि आम्ही काय करतोय? भारतातली माणसं अजूनही चंद्रावर, कालच संकष्ट चतुर्थी होती, कालच होती, काल रात्री होती का नाही विचार करा. अजूनही आम्ही चंद्राकडे बघून हळद कुंकू फेकतोय, चंद्राला ग्रहण लागलं की घरात लपून बसतोय, चंद्राला घाबरतोय, अमावस्येला घाबरतोय, पौर्णिमेचे मुहूर्त काढतोय. अजूनही आम्ही तिथंच आहे. हजारो वर्षापूर्वी जसे आम्ही होतो, फक्त कपडे बदलले, घरं बदलले, गाड्या आल्या, बाकी आम्ही जसे विचारानं आहोत तसेच आहोत. म्हणून मित्रांनो आणि मैत्रिणींनो, विज्ञान शिकलं पाहिजे, विज्ञानाचा अभ्यास केला पाहिजे. यांच्यासारखं बनायचं असेल, यांच्यासारखा विकास करायचा असेल तर विज्ञानामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला पाहिजे. आवडेल का तुम्हाला शिकायला?
हे जे दिसतंय समोर तुमच्या छोटस, हे एक मिसाईल आहे. एपीजे अब्दुल कलाम ज्यांना आपण मिसाईल मॅन या नावाने ओळखतो. नववीचा धडा इतिहास मधला धडा सातवा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, त्याच्यामध्ये उल्लेख आहे एपीजे अब्दुल कलामांचा आणि त्यांनी किती मिसाईल बनवले त्याचा.
तंत्रज्ञान.
हे त्यांनी बनवलेलं मिसाईल, त्यांनी हे मिसाईल बनवायला शिकले म्हणून आपल्या देशामध्ये रॉकेट चांगले तयार होऊ शकले आणि म्हणून त्यांना एपीजे अब्दुल कलाम यांना मिसाईल मॅन म्हणतात. तुम्हाला अनेक गोष्टी शिकता येतील. हे जे दिसतंय मोठं रॉकेट, या रॉकेटचं नाव युनायटेड स्टेटचं म्हणजे अमेरिकेचं हे रॉकेट आहे आणि या रॉकेटचं रॉकेटचा वापर चंद्रावर जाण्यासाठी किंवा स्पेस स्टेशनवर जाण्यासाठी करतात. तुम्हाला माहित आहे की सुनीता विल्यम्स आता काही दिवसापूर्वी पृथ्वीवर परत आली, जी अनेक दिवस आकाशामध्ये अडकली होती. कुठं राहत होती? स्पेस स्टेशनला. त्या भिंतीवरून जाताना उजव्या हाताला बघत चला, तुम्हाला स्पेस स्टेशनचं चित्र काढलेलं दिसेल. या स्पेस स्टेशनमध्ये तुम्हाला पण जाऊन राहता येतं, पण त्यासाठी तुम्हाला हे सगळा अभ्यास करावा लागेल. आवडेल का तुम्हाला हा अभ्यास करायला? बघा, आवडत असेल तर विचार करा. फक्त जर हे सगळं शिकायचं असेल तर मित्रांनो, या डबड्यापासून तुम्हाला अंतर ठेवून राहावं लागेल. हे डबडं छोटंसं डबडं आहे, पण सगळ्या दुनियेचा खजिना असल्यासारखं आपण याला दिवस रात्र घेऊन बसतोय आणि कंटिन्यू याच्यामध्ये डोळे घालून रील बघत बसतोय. रील बघत बसू नका, अभ्यास करा, याचाच वापर करा. मी याचाच वापर करून सायंटिस्ट सारखं काम करू शकतो. मी त्या जयंत नारळीकरांसोबत काम केलेलं आहे, आयुकामध्ये काम केलेलं आहे आणि मी हे सगळा अभ्यास करू शकलो याच्यामुळे. मी इंग्लिश शाळेत शिकलेला नाही, मी अत्यंत छोट्या गावातला आहे, मराठी भाषेत शिकलेला आहे, इतिहासचा शिक्षक आहे, परंतु मी आज या पद्धतीमध्ये काम करू शकतो कारण मला या विषयाची आवड आहे. तुम्हाला जर ही आवड असेल आणि जर तुम्हाला ही आवड वाढवायची असेल तर तुम्हाला माझ्याशी मैत्री करावी लागेल. मैत्री कशी करणार मग? नुसतं हाय फ्रेंड हॅलो फ्रेंड झालं की तुम्ही मला बँड बांधला मैत्रीचा की झाली का मैत्री? किंवा व्हॉट्सअपवर हाय हॅलो केलं की मैत्री होईल का? नाही. मैत्रीचा अर्थ काय आहे? तुम्हाला शिकायची इच्छा ठेवावी लागेल, भरपूर अभ्यास करावा लागेल आणि सगळ्यात महत्वाचं भरपूर प्रश्न विचारायला शिकावं लागेल. तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत आकाशाविषयी ते सगळे प्रश्न तुम्हाला विचारावे लागतील. तुमच्या सरांना विचारा, पुस्तकात विचारा, गुगलला विचारा, कुठूनही उत्तर नाही सापडलं मला विचारा, मी तुम्हाला सांगेन. आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, तुम्ही सगळे आंबे, तुमच्यापैकी अंबाजोगाई शहरात राहणारे पोरं किती? अंबाजोगाई शहरात राहतात. शहर म्हणजे हे सगळं मोरेवाडी सहित सगळं.
एवढे जण राहतात, काही फक्त बाहेरचे आहेत. आता हात खाली करा. तुम तुम्हाला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी दर रविवारी या सायन्स सेंटरमध्ये यायला शिका. इथं आम्ही दर रविवारी दिवसभर असतो आणि आम्ही मुलांशी गप्पा मारतो, प्रयोग करतो, सगळे मिळून आम्ही काय काय भरपूर काही शिकतो. बर्ड वॉचिंग शिकतो, सापांचा अभ्यास शिकतो, पक्ष्यांचा अभ्यास शिकतो, झाडांचा अभ्यास शिकतो, आकाशाचा अभ्यास शिकतो, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी जेवढे विषय विज्ञानमध्ये असतात त्या सगळ्यांचा थोडा थोडा अभ्यास आम्ही दर रविवारी करतो. किती वाजता? सकाळी साडेनऊ ते अकरा या वेळेमध्ये. तुम्ही येण्यापूर्वी आम्हाला कॉल करू शकता. सरांकडे माझा नंबर आहे, तुम्ही त्यांच्याकडून नंबर घेऊ शकता. सरांची परमिशन.